आपण अत्यंत महत्त्वाचे पाच अपडेट पाहत आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. विपश्यना दरवर्षी शिबिराबाबत राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत महत्त्वपूर्ण परिपत्रक. विपश्यना रिसर्च इन्स्टिट्यूट धम्मगिरी, इगतपुरी, जिल्हा नाशिक या संस्थेमार्फत महाराष्ट्रातील केंद्रात विपश्यना हे दहा दिवसाचे शिबिर घेण्यात येते. अशा प्रशिक्षण केंद्रात भाग घेण्याची सवलत वरील शासन निर्णयानुसार फक्त राजपत्रित अधिकाऱ्यांना अनुज्ञेय ठरवण्यात आली होती. त्याची व्याप्ती वाढवून तो सर्व राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना लागू करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. आता शासनाने वरील एकवीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचे शासन निर्णय अधिक्रमित करून खालीलप्रमाणे निर्णय घेतला आहे. विपश्यना रिसर्च इन्स्टिट्यूट धम्मगिरी, जिल्हा नाशिक या संस्थेमार्फत महाराष्ट्रातील प्रशिक्षण केंद्रात विपश्यनाच्या दहा दिवसाच्या शिबिरात सर्व राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना भाग घेता येईल. प्रशिक्षणासाठी प्रवेश मिळवला आहे अशा कर्मचाऱ्याने मागणी केल्यास त्यास वैद्यकीय प्रमाणपत्र सादर न करता एक एक वेळी कमाल चौदा दिवस इतकी परिवर्तित रजा मंजूर करता येईल. वरील प्रयोजनासाठी परिवर्तित रजा आवश्यकतेनुसार तीन वर्षातून एकदा व संपूर्ण सेवा कालावधीमध्ये कमाल सहा वेळा याप्रमाणे अनुज्ञेय राहील. संबंधित कर्मचाऱ्यांच्या रजेचे आवेदनपत्र प्रशिक्षणाच्या प्रवेशपत्राच्या झेरॉक्स प्रतीसह सादर करणे तसेच रजेवरून परत आल्यानंतर प्रशिक्षण पूर्ण केल्याचे संबंधित प्रशिक्षण केंद्राचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. सदर सवलत हक्क म्हणून मागता येणार नाही. हे आदेश निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून अंमलात येतील. नागरी महाराष्ट्र नागरी सेवा रजा एकोणीसशे एक्क्याऐंशीमधील परिवर्तित रजेसंबंधित विद्यमान तरतुदीमध्ये या शासन निर्णयाच्या तरतुदी पुरती सुधारणा करण्यात आली आहे असे मानण्यात यावे. उपरोक्त नियमात यथावकाश रीतसर सुधारणा करण्यात येतील. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार महत्त्वपूर्ण परिपत्रक. दर महिन्याला हा शिबिर असते, त्याची नोंद करावयाची आहे, अर्ज करावा लागतो. ह्याची लिंक Akil tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही सर्व माहिती बघू शकता. एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक. वीस टक्के अनुदान आदेशपत्र मिळण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. शासन निर्णय सहा दोन दोन हजार तेवीसनं तपासणी करून अनुदान वितरण करण्याचे अधिकार आपणास देण्यात आल्याने उक्त शाळेच्या संदर्भी निवेदनाची तपासणी करून योग्य ती कारवाई करावी व केलेल्या कारवाईबाबत संबंधित शाळा संस्थेस आपल्या स्तरावरून कळविण्यात यावे. सहसंचालक यांचे महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. हिंदी प्राथमिक स्कूल नालासोपारा वीस टक्के अनुदानासाठी पात्र असून त्यांना आदेश मिळण्याबाबत विनंती केलेली आहे. तेरा मार्च दोन हजार चोवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. ज्या शाळा सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या अनुदानास पात्र ठरलेल्या ज्या शाळा अनुदान वितरण आदेश दिलेले आहेत. अशा सर्व शाळांना व्यवस्थापन व पद शिफ्ट करून घेण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. त्याच्यासाठी नियमावली खालीलप्रमाणे दिलेली आहे. शिक्षणाधिकारी जिल्ह्यातील ज्या शाळांना सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार अनुदान प्राप्त झा झालेले आहे अशा शाळांच्या शिक्षणाधिकाऱ्यांच्या सुपर लॉग इनमधून सन दोन हजार तेवीस चोवीससाठी व्यवस्थापन बदल करून त्या त्या व्यवस्थापनामध्ये पद शिफ्ट करून घ्यावे. शिक्षणाधिकारी यांनी संबंधित केलेल्या बदलाचे अप्रुव्हल उपसंचालक यांच्या सुपर लॉग इनमधून करून घ्यावे. उपसंचालक यांनी उपसंचालक लॉग इनमधून अप्रुव्हल देत असताना ज्या शाळेचे व्यवस्थापन बदल केलेला आहे परंतु पद शिफ्ट केलेले नाही अशा शाळा उपसंचालक लॉग इनवरून रिजेक्ट कराव्यात व शिक्षणाधिकारी लॉग इनमधून परत त्या शाळेचे व्यवस्थापन बदल करून पद शिफ्ट करून घ्यावेत. उपसंचालक लॉग इनमधून ज्या शाळेचे व्यवस्थापन बदल व पद शिफ्ट झालेले आहे अशा शाळांना अप्रुव्हल घेण्या देण्यात यावे. हा महत्त्वपूर्ण परिपत्रक प्रमाणे आवश्यक ती कारवाई करावी. महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. दुसरे अपडेट, शिक्षक पद भरतीबाबत एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस महत्त्वपूर्ण परिपत्रक. पवित्र पोर्टल मार्फत दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी गुणवत्तेनुसार पात्र उमेदवाराची निवडीसाठी शिफारस असलेली सर्वसाधारण गुणवत्ता यादी व्यवस्थापन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार पात्र उमेदवाराची कागदपत्र पडताळणी करून समुपदेशनाद्वारे नियुक्ती प्रक्रिया त्या त्या नियुक्ती प्राधिकारी स्तरावरून करू सुरू करण्यात आली होती. दरम्यान माननीय भारत निवडणूक आयोग यांनी लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केला व आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली. आचारसंहिता कालावधीत नियुक्ती संदर्भातील कार्यवाहीवर निर निर्बंध आले. तथापि या विषयाची तातडी तसेच न्यायालयीन आदेश विचारात घेता नियुक्ती प्रक्रिया सुरू ठेवण्यात परवानगी मिळण्यासाठी या कार्यालयाने शासनामार्फत माननीय भारत निवडणूक आयोग यांच्याकडे प्रस्ताव सादर केला. या संदर्भात माननीय भारत निवडणूक आयोग यांनी नियुक्ती शिफारस झालेल्या ठिकाणची मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नियुक्ती संदर्भात कार्यवाही करण्यास परवानगी दिली असून तसे शासनपत्र एकोणीस चार दोन हजार चोवीस अन्वये या कार्यालयास कळवण्यात आलं आहे. त्यानुसार वरीलप्रमाणे कारवाई करण्याबाबत नियुक्ती प्राधिकार यांना निर्देश देण्यात आले आहेत. पाचवी अपडेट पाहूया. दहावी बारावीच्या निकालाबाबत दहावी तसेच बारावी निकाल मे महिन्याच्या जाहीर करण्यासाठी राज्य मंडळ प्रयत्नशील आहे. त्यानुसार मे महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात बारावीचा व चौथ्या आठवड्यात दहावीचा निकाल जाहीर करण्याचा प्रयत्न सुरू आहे.